श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. जर तुम्हाला असं वाटते की तुम्ही सत्याच्या बाजूने उभे आहात, तर मग अशा वेळेस तुमच्या विरोधात कोण कोण उभे आहे याचा विचार करू नका. तुमच्या मनातील तुमचे किंवा दुसऱ्या कोणाचे एखादे गुपित कधीही कुणालाही सांगू नका, अगदी मित्रालाही नाही. तो कधीतरी ते गुपित इतरांजवळ उघडे करणारच. गुपित त्यालाच म्हणतात जे आपण कुणालाच सांगत नाही. आपण स्वतःचे आपले गुपित इतरांना सांगण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही, तर इतर कोणी आपले गुपित लपवून ठेवेल अशी अपेक्षा करणे मूर्खपणाचे नाही का? तुम्ही सहमत असाल तर आत्ताच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्या पराभवाची कुणी वाट बघत असेल तर टेन्शन घेऊ नका. त्याला हे समजतच नाही की तो दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता त्याचा स्वतःचा वेग आपोआपच कमी करत असतो. काही वेळेला आजूबाजूची परिस्थिती बदलण्यापेक्षा स्वतःलाच बदलण्याची गरज असते. सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाही. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजवण्याच्या फंद्यात पडू नका, कारण हा तुमचा आयुष्य प्रवास आहे, लोकांचा नाही. ऐकणारे लोक आपण सांगतो त्यातले जे त्यांच्या सोयीचे आहे तेवढेच घेतात आणि स्वतःच्या सोयीनुसार अर्थ लावतात. सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. तिथे आपण सावध राहून सत्पुरुषाच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे.
जो आज्ञापालन करील त्यालाही भोग भोगावे लागतील हे खरे, परंतु आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल. आयुष्यात चुका करून माणूस जितका दुःखी होत नाही तितका त्या चुकांबद्दल पुन्हा पुन्हा विचार करून दुःखी होत असतो. ज्या व्यक्तींच्या हृदयात खरी माणुसकी असते त्या व्यक्तींची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे. नक्कीच तुम्ही त्यांच्यातले एक असावे. सहमत असाल तर होय, बरोबर आहे, स्वामी कृपा आहे असे टाईप करा. तुमच्या चांगल्या कर्मावर कोणी शंका घेतली तरी हरकत नाही, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. जो स्वतःच्या आनंदासाठी इतरांचे नुकसान करतो तो माणूस म्हणून घेण्यास पात्र नाही. माणूस तोच असतो जो आपल्या स्वार्थाचा त्याग करून इतरांच्या कल्याणासाठी काम करतो आणि निदान इतरांचे नुकसानही करत नाही. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. देवावर श्रद्धा ठेवा. कोणावरही अपष्ट विश्वास ठेवू नये, कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी सारखाच असतो. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते, त्यामुळे बदलाला घाबरू नये. जे लोक खऱ्या माणसाचे हृदय तोडून आनंद शोधण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीकडे गेले त्यांचे विचार सोडा, त्यांची अनेकदा फसवणूकच होणार. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्यांच्या वाईटावर झाली तर मुकेसुद्धा बोलतात. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. स्वामी म्हणतात, कधी कधी मी तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण मला तुमची मनस्थिती बदलायची असते. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं, तुम्ही फक्त हिंमत ठेवायला हवी. जर कोणी तुमचं मन तोडलं तर माझ्या बाळा निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळे असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. स्वामी म्हणतात, जेवढे तू पुण्य करशील, जेवढे चांगले कर्म करशील, तेवढे माझ्याजवळ राहशील आणि जेवढे वाईट कर्मे करशील, पाप कर्मे करशील, तेवढेच माझ्यापासून लांब होत जाशील. स्वामी म्हणतात, तू आता विचार कर, तुला माझ्यापासून लांब जायचंय की माझ्या जवळच राहायचंय? आता तुम्हीच ठरवा. माझा आशीर्वाद प्राप्त करून तुम्हाला तुमचं जीवन सुंदर बनवायचंय की चुकीच्या मार्गाला जाऊन तुम्हाला तुमचं जीवन उद्ध्वस्त करायचंय? संपूर्ण तुमच्या हातात आहे. तुम्हाला आता त्रास करून पुढे सुख अनुभवायचं आहे की आता वाईट मार्गाने सुख अनुभवून पुढे त्रास सहन करायचा आहे? सर्व काही तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. जेथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. स्वामींची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, आपण कुणाचे वाईट विचार करायचे नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.